मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आज कोल्हापूर दौरा आहे. किल्ले पन्हाळा पर्यटन महोत्सवाला ते उपस्थिती लावणार आहेत. फडणवीसांच्या दौऱ्याविरोधात महाविकास आघाडीचा आंदोलनाचा इशारा आहे. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे, त्यामुळे आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात येणार आहे. तर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून नोटीस देखील बजावण्यात आली. त्यामुळे आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे कोल्हापूर दौऱ्यावर आहे आणि याच दरम्यान आता महाविकास आघाडी ही चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या दौऱ्याविरोधात महाविकास आघाडीनं आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तर ज्यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis कोल्हापूर मध्ये येतील त्यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे आक्रमक होण्याची चिन्ह आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा कोल्हापूर दौरा आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, कोल्हापूरमध्ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री यांचा विविध कार्यक्रम आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पन्हाळगडावर शिवचरित्राचं लिहिलेलं थिएटरचं उद्घाटन आहे. परंतु गेल्या आठ दिवसापासून चाललेलं कोकटकर यांच्या अटकेचा दंगा हा कोल्हापुरामध्ये चालू आहे. कारण इतिहास अभ्यासक इंद्रित सावंत यांना धमकी दिली असं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांना अटक करावी, परंतु पोलिसांचे हात बांधल्यासारखे झालेत, कारण अकरा तारखेपर्यंत त्यांना अंतरिम जामीन आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना रात्री नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि आता त्यांनी दुपारी तीन वाजता आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला होता. ज्या रस्त्याने Devendra Fadnavis जाणार त्या रस्त्याने काळे झेंडे दाखवणार असा एक पवित्रा घेतला होता. त्यामुळे सर्वांना नोटिसा बदलल्या आहेत. अंकिता,
निश्चित अमर, मात्र आता महाविकास आघाडीच्या या कार्यकर्त्यांना नोटीस बजावण्यात आली, मात्र आज फडणवीसांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त कशा पद्धतीने तैनात करण्यात आलाय?
पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे, कारण कोल्हापुरामध्ये दोन ठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहे. कोल्हापूर शहरामध्ये एक ठिकाणी दवाखान्याचा उद्घाटन सोहळा आहे, त्याचबरोबर किल्ले पन्हाळा गडावर पण कार्यक्रम आहे. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त आहे. त्याचबरोबर सीमावादाचा प्रश्न असेल किंवा हा कोरटकरांचा प्रश्न असेल, त्यामुळे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आहे.
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच आपलंही फडणवीसांच्या या कोल्हापूर दौऱ्याकडे लक्ष असेलच.
अंकिता.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.